मित्रांनो, आरोग्य हे माणसासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याचमुळे आरोग्याला हेल्थ is wealth म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती देखील म्हटलं जातं. शरीरामध्ये वेगवेगळे अवयव हे आपले कार्य अत्यंत योग्य रीतीने करत असतात. त्याच्यामधीलच एक अवयव आहे ते म्हणजे मूत्रपिंड. मूत्रपिंड म्हणजेच किडनी. सर्व वयोगटातील लोकांमध्ये किडनीच्या रिलेटेड आजाराचे प्रमाण सध्या वाढताना पाहायला मिळत आहे. चांगल्या आरोग्यासाठी मूत्रपिंडाचे आरोग्य चांगले राखणे गरजेचे आहे. सध्याच्या जीवनशैलीत योग्य बदल केल्यास मूत्रपिंडाच्या आजारास प्रतिबंध करता येतो आणि जीवनमान देखील सुधारता येते. भारतातील लाखो लोक मूत्रपिंडाच्या आजाराने पीडित आहेत. आपल्या शरीरातील कचरा मूत्राद्वारे शरीराच्या बाहेर फेकणे हे याचं मुख्य कार्य. रक्तामध्ये आढळणारे टाकाऊ पदार्थ, शरीरासाठी अनावश्यक असलेली अतिरिक्त खनिजे लघवी वाटे बाहेर काढून टाकण्याचं कार्य मूत्रपिंड करत असते. त्यासोबत शुद्ध रक्त संपूर्ण शरीरामध्ये वितरित करते. जेव्हा मूत्रपिंडाचे कार्य कमी होते किंवा बिघडते तेव्हा शरीरातील हानिकारक विषारी पदार्थ तयार होतात, ज्यामुळे मूत्रपिंड निकामी होण्याची गंभीर गुंतागुंत वाढू लागते. मूत्रपिंडाचा आजार हा मधुमेह, उच्च रक्तदाब, अनुवांशिकता, संसर्ग अशा विविध कारणांमुळे होऊ शकतो. यासाठीच वेळीच निदान करणे गरजेचे आहे, कारण सुरुवातीला बऱ्याचदा मूत्रपिंडाच्या आजाराची लक्षणे दिसून येत नाहीत. सामान्य लक्षणांमध्ये पाय किंवा चेहऱ्यावर सूज येते, लघवीवाटे रक्त येते, थकवा येतो, मळमळ आणि रक्तदाब कमी जास्त होणं हे देखील यामध्ये समाविष्ट आहे. मात्र ही लक्षणे दिसताच घाबरून जाऊ नये, कारण निरोगी जीवनशैलीचा अवलंब करून मूत्रपिंडाचा आजार अनेकदा रोखता येतो. वेळीच निदान केल्याने आजाराची तीव्रता देखील कमी करता येते. मूत्रपिंडास निरोगी ठेवण्यासाठी आणि मूत्रपिंडाच्या आजारापासून बचाव करण्यासाठी काही टिप्स देण्यात आलेल्या आहेत, त्याचे पालन केल्यास बऱ्यापैकी फायदा होतो. भरपूर पाणी प्यायचं आणि शरीर नेहमी हायड्रेट ठेवायचं. तज्ज्ञांनी केलेल्या विविध अभ्यासानुसार योग्य हायड्रेशन मूत्रपिंडातील कचरा फिल्टर करण्यास आणि मूत्रपिंडातील खडे ओळखण्यास मदत करते. दिवसातून सुमारे 10 ते 12 ग्लास पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर फेकले जातात. मात्र गरजेपेक्षा जास्त पाणी पिणे देखील टाळले पाहिजे. विशेषतः मूत्रपिंडासंबंधीची समस्या असलेल्या व्यक्तींनी ओव्हरहायड्रेशन देखील टाळावं आणि नेहमीच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा.
निरोगी जीवन आणि संतुलित आहाराचे सेवन केल्याने मूत्रपिंडाचे आरोग्य सांभाळता येते. ताजी फळे, भाज्या आणि तृणधान्ययुक्त समृद्ध आहार निवडल्यास मूत्रपिंडाचे कार्य सुरळीत होण्यास मदत होते. आहारामध्ये अतिरिक्त मीठ, प्रक्रिया केलेले अन्न आणि शर्करायुक्त पेयाचे सेवन टाळावे, कारण ते उच्च रक्तदाब आणि मधुमेहासाठी जोखीम घटक ठरतात, जे मूत्रपिंडाच्या आजारास कारणीभूत ठरत असतात. बेरी, पालेभाज्या आणि काजू यांसारखे मूत्रपिंडास अनुकूल अन्नपदार्थांचा आहारात समावेश करावा. रक्तातील साखर उच्च पातळी आणि उच्च रक्तदाबाची वेळोवेळी तपासणी करावी. आहार, व्यायाम आणि औषधांसह रक्तदाब आणि रक्तातील साखरेची पातळी नियमितपणे तपासत राहिले तर त्याला नियंत्रित करणे देखील शक्य आहे. त्यामुळे मूत्रपिंडावरील दाब कमी होऊन मूत्रपिंडाचे दीर्घकालीन नुकसान टाळता येते. वजन नियंत्रित राखणे व नियमित व्यायाम करणे हे देखील अत्यंत गुणकारी आहे. शारीरिक हालचाली रक्ताभिसरण सुधारण्यास देखील मदत करतात. आठवड्यातून 5 वेळा किमान 45 मिनिटे तरी चालले, पोहले किंवा सायकलिंग केली पाहिजे. नियमित आरोग्य तपासणी देखील केली पाहिजे. मूत्रपिंडाच्या समस्या वेळीच ओळखणे आणि वेळीच व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. विशेषतः मधुमेह आणि उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी हे फायदेशीर ठरते. डॉक्टरांशी नियमितपणे संपर्कात राहिले पाहिजे. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय वेदनाशामक औषधे घेणं टाळलं पाहिजे. या नियमांचे पालन करून मूत्रपिंडांचे आरोग्य चांगले राखू शकता आणि मूत्रपिंडाच्या आजाराचा धोका कमी करू शकता आणि निरोगी जीवन देखील जगू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.